बातमीचं सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने जिल्हा परिषद शाळा वेहलोली बुद्रुक येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप. शहापूर तालुक्यातील राजकीय तसेच पत्रकारिता क्षेत्रात अग्रेसर असलेले आणि संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष योगेश हजारे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत वेहलोली बुद्रुक या आपल्या गावी संघर्ष पत्रकार संघाचे सर्व सभासदांना घेऊन जिल्हा परिषद शाळा वेहलोली बुद्रुक येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करून सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडविलं आहे. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणातून आपले मनोगत व्यक्त करताना सांगण्यात आले की यापुढे संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांतील गरजू आणि गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप केले जाईल असे आश्वासित केले. त्यावेळी संघर्ष पत्रकार संघाचे शहापूर तालुका अध्यक्ष, सभासद, वेहलोली बुद्रुक ग्रामपंचायतचे उपसरपंच, सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षिका तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आयोजित केलेला आहे. शहापूर तालुक्यात नव्हे तर ठाणे जिल्हा संघर्ष पत्रकार संघ कार्यरत आहे आणि पत्रकारांच्या हितासाठी तो नेहमी तत्पर असतो. पत्रकार होणाऱ्या अन्यायावर या ठिकाणी तो वाचा फोडण्याचं काम करतो. त्याचबरोबर तालुक्याची समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी तसेच सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा पत्रकार संघ कार्यरत आहे. त्यातलाच एक भाग म्हणजे हा वह्या वाटपाचा कार्यक्रम. विद्यार्थ्यांना शालेय वस्तू साहित्य वाटण्याचा कार्यक्रम हा घेण्यात येतो. मी माझ्या पत्रकार संघाला एक प्रस्ताव टाकला, त्यांनी सांगितलं ठीक आहे आपण करूया. आणि त्यानंतर मी पहिले पर्टिक्युलर सांगितलं की आपली शाळा घ्यावी. दरवर्षी मी शाळा माझ्या शाळेला वह्या वाटतो, परंतु यावेळेस मी ठरवलं की संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने वाटायचा. आणि मग ती संकल्पना मी सीमा मॅडम आहेत, दिनकर मॅडम, त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं पटसंख्या द्या. त्यांनी तात्काळ भास्करप्पा माहिती लगेच दिली. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्याचा विषय असा आहे की पहिली ग्रामपंचायत आपली वेहलोली बुद्रुक शाळा मी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्या ग्रामपंचायतीमधल्या सगळ्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये मी संघर्षाच्या वतीने आम्ही वह्या वाटप करणार आहोत. तर पुढच्या आठवड्यात तो सुरू करणार आहे कार्यक्रम. सुरुवात आम्ही वेहलोलीपासून का करायची तर आपला गाव सुरुवातीला केलं पाहिजे, कारण शाळेमध्ये आपण येताना जशा आपल्या कार्यक्रमाला चप्पल बूट आपण बाहेर काढून आलो तसे शाळेमध्ये राजकारण सुद्धा बाहेर काढून आलेलं बरं.
आज या ठिकाणी वेहोली ग्रुप ग्रामपंचायतमधल्या वेहोली गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं वह्यांसह शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज आम्ही या ठिकाणी घेतला. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाला संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थ, उपसरपंच, सदस्य या ठिकाणी उपस्थित होते आणि चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केला. गावच्या ज्या शिक्षिका आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला सहकार्य करून हा कार्यक्रम घेण्यासाठी चांगलं सहकार्य केलं. शहापूर तालुक्यात संघर्ष पत्रकार संघ कार्यरत आहे, ठाणे जिल्ह्यात सुद्धा कार्यरत आहे आणि संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकारांसाठी जर नेहमीच तत्परता असते, समस्या आणि प्रश्न पत्रकारांच्या सोडवण्यासाठी मेहनत घेते संघर्ष पत्रकार संघ. त्याचबरोबर सामाजिक कार्यक्रमात सुद्धा या ठिकाणी सहभाग घेते. त्याचाच एक उपक्रम म्हणून या ठिकाणी हा वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. चालू वर्षी संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचे कार्यक्रम आम्ही हाती घेतले आणि अनेक शाळांमध्ये हे कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं झालेल्या कार्यक्रमाला आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.